राम राम मंडळी, आज सोनियाचा दिन, वर्ष अमृताचे घड. खऱ्या अर्थानं कडेगावकरांना आज सोन्याचा दिवस झालेला आहे. आज ज्यांची ज्यांची लग्न झाली नाही आज त्यांची लग्न होणार. कसे तर आज बाहेरून एक टेम्पो मुलींचा बोलवलेला आहे. जे जे लग्नाचे थटले त्यांचे यंदा कर्तव्य होणार. आणि कृपया ज्यांची ज्यांची लग्न करायचे आहेत अशांनी निमसळ रस्त्याला बारापटा या ठिकाणी तीन आंबे आहेत, त्या तीन आंब्याखाली या लग्नाचा सोहळा पार पडणार आहे. तरी ज्यांना ज्यांना लग्न करायचे असतील त्यांनी तीन आंब्याखाली येऊन आपल्या नावाची नोंदणी करायची आहे. तर मुली बघा, तुम्ही स्वतः बघा, डोळ्यानं बघा आणि पोरगी पसंत करा. बघा बघा, तुम्हीच डोळ्यानं बघा. ए वळीनं उतरा, गडबड करू नका. शिल्पा, ए रेश्मा, दमानं उडी मार, खाली पडची बिडची लय जानो, अगं दमानं उतर.
सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग.